नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. निर्जन स्थळे असणाऱ्या जंगलात एका महिलेचा मृतदेह आढळून आला. मात्र पोलीस तपासामध्ये या खुनामागचे खुलासे ऐकून कुणालाही आश्चर्याचा धक्का बसेल. 54 वर्षीय चार लेकराच्या आईनं फोटो फिल्टर करून इन्स्टावर टाकले होते आणि एका 25 वर्षीय तरुणाला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं होतं आणि सुरू झालं सौंदर्य, पैसा आणि ब्लॅकमेलिंग. याला वैतागून तरुणाने अखेर महिलेचा गळा दाबून खून केल्याचं समोर आलंय. 11 ऑगस्ट रोजी खरपरी गावच्या जंगलात एका महिलेचा मृतदेह पोलिसांना आढळून आला होता. पोलिसांनी लगेच या महिलेची ओळख पटवण्यासाठी प्रयत्न केले. त्यावेळी या महिलेचं नाव राणी कुमारी असं असल्याचं समोर आलं. पोलिसांनी जेव्हा तपासाला सुरुवात केली, त्यावेळी तिच्याजवळ असणाऱ्या मोबाईलवरून आरोपीचा शोध सुरू झाला. मोबाईलमधील इन्स्टा, फेसबुकवरून तिचा प्रियकर शोधला गेला. त्याचं नाव होतं अरुण राजपूत, वय 25, राहणार मैनपुरा आणि राणी होती फारुखाबादच्या जेठवली गावची. दोघंही मैनपुरा जिल्ह्यातील रहिवासी होते. या दोघांची ओळख 1.5 वर्षापूर्वी इंस्टाग्रामवर झाली. ही ओळख कशी झाली हे सुरुवातीला पाहू. 1.5 वर्षापूर्वी राणीनं आपले फिल्टर केलेले फोटो रोज इंस्टाग्रामवर अपलोड करायची. असे फोटो बघून 25 वर्षीय अरुण राजपूत तिच्या प्रेमात पडला आणि तो नेहमी तिला फॉलो करू लागला. यातून दोघांची ओळख झाली. वास्तविक तिचे फिल्टर केलेले फोटोवरून ती महिला तरुण दिसायची, त्यामुळे तिचे जास्त असणारे वय दिसून येत नव्हते. त्यामुळे अरुण तिथं फसला होता हे त्याला समजलंच नाही. दोघांनी एकमेकाचे मोबाईल नंबर देऊन ते रोज बोलू लागले आणि दोघंही एकमेकाच्या प्रेमात पडले आणि दोघंही भेटण्यासाठी मैनपुराच्या एका हॉटेलमध्ये आले. राणीला पाहताच अरुणच्या पायाखालची वाळू सरकली, कारण इन्स्टावर दिसणारी राणीची फोटो आणि समोर दिसणारी राणी यामध्ये मोठा फरक जाणवला. समोर दिसणारी राणी तिच्या आईच्या वयाची होती. तो तिथून पळून जाण्याच्या तयारीत होता, मात्र त्यानं राणी काय म्हणते हे बघितलं आणि अरुणला जे पाहिजे होतं तेच राणीनं बोलून दाखवलं. तिनं सांगितलं की तुला पाहिजेल तेवढे पैसे देते, पण तू माझ्याशी प्रेमसंबंध ठेव. त्यावर अरुणने विचार केला की आपल्याला पैसेही मिळणार आणि शरीर सुखी. त्यासाठी त्याने होकार दिला आणि सुरू झाला सौंदर्य, पैसा आणि ब्लॅकमेलिंग. सौंदर्यात फसलेला शिकारी पैशात लोळू लागला. हळूहळू अरुणने तिच्याकडून लाखो रुपये उकळले.
राणी ही 4 लेकरांची आई होती, तर तिचा पती कामानिमित्त बाहेर असायचा. त्यातून ती इन्स्टावरून रोज अनेकांचे प्रेमाचे स्टेटस बघून वेडी झाली होती. तिलाही वाटायचे की आपणही एखाद्या तरुणासोबत इश्क लढवूया. यातूनच तिने आपले वय झाकण्यासाठी अनेक फोटो फिल्टर करून रोज इन्स्टावर टाकायची आणि यातूनच त्याची ओळख अरुण राजपूतसोबत झाली. यामध्ये राणीला जाणवले की अरुण आपल्याकडून नुसते पैसे उकळतोय. त्यामुळे राणीने अरुणच्या मागे लग्नासाठी तगादा लावला. तिने अरुणला, माझे पैसे दे नाहीतर माझ्यासोबत लग्न कर, अन्यथा मी पोलीस स्टेशनमध्ये तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेल आणि त्यामध्ये तुझ्या कुटुंबाला देखील अडकवणार आहे. याला वैतागून अरुणने तिला 10 ऑगस्ट रोजी भेटण्यासाठी खरपरी गावानजीक असणाऱ्या जंगलात बोलवलं आणि तिथे तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र तिनं अरुणला पुन्हा दम देऊन ब्लॅकमेल करू लागली. तेव्हा वैतागून अरुणने सगळ्या ताकदीने तिचा गळा आवळला आणि काही क्षणातच ती जमिनीवर निश्चित पडली. तिथून अरुणने पळ काढला. मात्र दुसऱ्या दिवशी राणीचा मृतदेह गुराख्याला आढळला. पोलिसांनी तिच्या मोबाईलवरून हा सारा तपास समोर आणलाय आणि अरुण राजपूतला अटक केली आहे.